अयोध्येत उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरास एक वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं या पहिल्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून सांगलीत सुरू असणाऱ्या श्रीराम कथा आणि नामसंकीर्तन सोहळ्यातील एक भाग म्हणून आज श्रीराम मंदिरापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सदर शोभायात्रेत हत्ती, घोडे, उंट, रथ हे मुख्य आकर्षण होते. सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू झालेल्या या शोभायात्रेत सांगलीकर बंधू भगिनी भारतीय पोशाख प्रदान करून सहभागी झाले होते. तर छत्रपती श्री शिवाजी महाराज व त्यांच्या मावळ्यांची वेशभूषा केलेले कार्यकर्ते सहभागी झाले होते. सनई चौघडा, झांज पथक, वारकरी, शिवकालीन युद्धकला प्रात्यक्षिक, कलश आदींच्या पथकांसह समस्त सांगली शहर श्रीराममय आणि भगवं झालं होतं. या शोभायात्रेत श्रीराम कथेचे प्रवक्ते हरिभक्त परायण परमपूज्य समाधान महाराज शर्मा, श्रीराम कथा ज्ञानयज्ञाचे यजमान गुलशन कुमार अग्रवाल, अध्यक्ष प्रमोद मालू, विश्वासराव गवळी, कार्याध्यक्ष मनोहर सारडा, स्वागताध्यक्ष मोहन जंगम, रावसाहेब पाटील, रमाकांत घोडके, सचिव लक्ष्मण नवलाई, राहुल डोके पाटील, खजिनदार ओम ओमप्रकाश झवार आदींसह पदाधिकारी आणि हजारो सांगलीकर सहभागी झाले होते.